श्री नृसिंह सरस्वती महाराजांची कीर्ती केवळ हिंदू समाजातच नाही, तर आसपासच्या परिसरातील मुसलमान शासकांमध्येही पसरली होती. लोकांना त्यांच्या चमत्कारांबद्दल आणि ज्ञानाबद्दल आदर होता. त्यावेळी बिदर येथील एका मुसलमान राजाला दीर्घकाळ खूप त्रास देणारी एक असाध्य शारीरिक व्याधी झाली होती. अनेक हकीम आणि वैद्यांनी उपचार केले, पण काही उपयोग झाला नाही. एका हिंदू मंत्र्याने राजाला सांगितले की गाणगापूर येथे नृसिंह सरस्वती नावाचे एक सिद्ध पुरुष आहेत, जे सर्वज्ञ आहेत. त्यांच्या कृपेने तुमची व्याधी नक्कीच दूर होईल. आपला अहंकार बाजूला ठेवून राजाने महाराजांना भेटण्याचा निर्णय घेतला. तो आपला सेवक आणि काही सैनिक घेऊन गाणगापूर येथे महाराजांच्या आश्रमात आला. त्याने महाराजांना अत्यंत नम्रपणे नमस्कार केला आणि आपली व्याधी, आपले दुःख सांगितले. महाराज राजाला म्हणाले, तू धर्माचे पालन केले नाहीस, तुझ्या हातून काही अन्याय झाले आहेत, त्यामुळे ही व्याधी तुला भोगावी लागते आहे. त्यांनी राजाला न्यायमार्गाने राज्य चालवण्याचा आणि प्रजेला कोणताही त्रास न देण्याचा उपदेश केला. त्यांनी त्याला त्याच्या श्रद्धा आणि धर्माप्रमाणे ईश्वराचे नामस्मरण करण्याची आणि सत्कर्मे करण्याची आज्ञा दिली. महाराजांनी त्याला केवळ तीर्थाचे पाणी पिण्यास सांगितले आणि काही विशिष्ट झाडपाल्याची पाने खाण्यास दिली. महाराजांच्या उपदेशाचे पालन करत राजाने तीर्थप्राशन केले आणि काही दिवसांतच त्याची असाध्य व्याधी पूर्णपणे बरी झाली. राजाला खूप आनंद झाला आणि त्याने महाराजांचे आभार मानले. कृतज्ञता म्हणून त्याने महाराजांना अनेक भेटवस्तू आणि धन देऊ केले, पण महाराजांनी ते स्वीकारले नाही. त्याने राजाला उपदेश केला, हे राजा, तू हे धन तुझ्या प्रजेच्या कल्याणासाठी वापर. मी कोणत्याही भौतिक वस्तूंचा स्वीकार करत नाही. तू न्यायनिष्ठुर हो, हीच माझ्यासाठी सर्वात मोठी भेट आहे. या कथेवरून हे स्पष्ट होते की श्री नृसिंह सरस्वती महाराजांसाठी भक्त हा भक्त असतो. त्याला कोणत्याही धर्म, जात किंवा पंथाचे बंधन नव्हते. ते केवळ भक्ती आणि सद्वर्तनाला महत्त्व देत असत. श्री गुरुदेव दत्त.